Yeah, It's very good. It's very good. It's very good. It's very good. தோனே போறsta. ஒய்யா. ஐயா 1 நிமிடம். தாத்த 1 நிமிடம். سڀ ڪري ٿا ها نه آجي ڪي ڏاڏي آجي آجي هئي واه مان ڪري سڀ ڪري ٿي ها ٽڪري ٽڪري پارا ڊي ڊي ٻه ٻه ٻاهر ڪا ٽرڪي او ٽرڪي پون ٽرڪي

माग बाबा तुम्ही दर्शक आला भाग बाब दर्शक थोड माग या डकलांच पेज असत दिसलं पाहिजे असतो आम्हाला जागा द्या आता आजचे दिवस उद्या कोण नाही आता आजच्या दिवस जागा द्यायच्या आधी टकला पडत पुढे

जय हो और नावर नावर

मजे लै गरेर दिने ಅ <laughs> <laughs>

राज्य साधनांशी लगबग कैसी या हुनी करावे विशेष म्हणवावे पुरुष या उपरी आता विशेष काय लिहावे शिवरायांसी आठवावे जीवित तृणवत मानावे यह लोकी पर लोकी उरावे कीर्ती रूपे निश्चयाचा महामेरू बौद्ध जनांशी आधारू अखंड स्त्रीचा निर्धारू श्रीमंत योगी पुण्य श्लोक छत्रपति श्री शिवाजी महाराज की जय धर्मवीर छत्रपति श्री संभाजी महाराज की जय भारत माता की जय हिंदू धर्म की जय